मित्रांनो, हा रिक्षावाला आता बघा काय म्हणतो हा. त्यानं काय म्हटलं की मीच साईडला घे, तो त्या साईडनी सिंगल लेन चालणारा रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरनं बघा कसा आलाय बघा आता. हा समोरचा टॅक्सीवाला पण तसाच सेम येतोय. तिकडं दोन लाईन लागल्यात, सिंगल लेनचा रस्ता आहे. मी माझ्या लेनमध्ये थांबलो, हे लोक समोरून येत होते म्हणून मी स्टॉप झालो आणि यांचा व्हिडिओ काढतो. मी मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवतोय. म्हणजे इतकं लोकांचं एवढं, आता या लोकांना काय औषध काय माहिती आहे का, जेवढे लाईनमध्ये लोक आहेत ना त्यांनी सर्वांनी खाली उतरायचं आणि एक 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 कानाखाली मारायची आणि पुढं निघत चालायचं फक्त. हा एकमेव उपाय ह्या लोकांसाठी, बाकी काही नाही आहे. हा असो कोणीही असो, कोणीही तिथं चुकीचा जो वागला ना की जे बरोबर लोक थांबलेले आहेत त्यांना काही घरी जायचं नाही का, त्यांना काही म्हणजे चार पैसे कमवायचे नाही आहेत का, की ते उगं टाइमपाससाठी बाहेर आलेले आहेत ते लोक, एवढं समजलं पाहिजे ना.